नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण ICDS त्याचबरोबर महिला व बाल विकास भरतीसाठी अतिशय IMP असा प्रश्नसंच या ठिकाणी पाहणार आहोत. याच्यामध्ये बघा, ICDS अंतर्गत अंगणवाडी पर्यवेक्षिका, त्यालाच अंगणवाडी मुख्य सेविका म्हणतात. त्याचबरोबर महिला व बाल विकास विभागाच्या पर्यवेक्षिका अधिकारी, महिला व बाल विकास विभागाच्या वरिष्ठ लिपिक आणि संरक्षक अधिकारी या सगळ्या पदासाठी अतिशय इम्पॉर्टंट असा प्रश्नसंच आपण या ठिकाणी पाहणार आहोत. खूप महत्त्वाचा असा प्रश्नसंच असणार आहे. बघा, पहिला प्रश्न काय पहा, बालिकांच्या शिक्षणासाठी कोणती योजना सुरू करण्यात आली? पर्याय दिलेले तुम्हाला, किशोरी शिखा योजना, लाडली लक्ष्मी योजना, बालिका शिक्षण अभियान आणि राजीव गांधी बालिका योजना. या ठिकाणी एक लक्ष्मी योजना सुरू करण्यात आली होती. कशासाठी? बालिकांच्या शिक्षणासाठी. आता बालिकांच्या म्हणजे कोणाच्या? तर मुलींच्या शिक्षणासाठी, लक्षात ठेवायचं. आणि ही जी योजना आहे, ही योजना कोणत्या मुलींच्या शिक्षणासाठी योजना आहे ही आणि कोणत्या सरकारची आहे? तर मध्य प्रदेश राज्य सरकारची ही योजना आहे. असं सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये विचारू शकतात. लाडली लक्ष्मी योजना ही कोणत्या राज्याची योजना आहे? तरी कोणत्या राज्याची आहे? तर मध्य प्रदेश राज्याची आहे. आणि कधी सुरू झाली होती? 2007मध्ये. या योजनेतून काय केलं होतं? तर मुलींच्या शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य, म्हणजे मुलींच्या शिक्षणासाठी पैसे या योजनेमधून पुरवले जात होते. त्यानंतर काय करू आपण, पुढचा प्रश्न बघूया. शबरी योजना कोणत्या गटासाठी आहे? कोणती योजना आहे? शबरी योजना. ऑप्शन काय दिलेत पहा, बालक, अनुसूचित जाती, विधवा महिला आणि दिव्यांग व्यक्ती. मग ही कोणत्या गटासाठी आहे? तर अनुसूचित जमातीसाठी आहे. पण या योजनेचं उद्दिष्ट काय पहा, शबरी योजना ही अनुसूचित जमातीमधील मुलांसाठी पोषण आहार पुरवते. काय करते? तर पोषण आहार पुरवण्यासाठी सुरू करण्यात आली होती. उद्दिष्ट काय होतं या योजनेचं? आरोग्य सुधारणा आणि शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी. ही योजना कोणत्या मंत्रालयाअंतर्गत आहे? तर सामाजिक न्याय मंत्रालय याच्या अंतर्गत. प्रश्न विचारू शकतात तुम्हाला की शबरी योजना कोणत्या मंत्रालयाअंतर्गत कार्य करते? मग कोणत्या मंत्रालयाअंतर्गत कार्य करते? तर सामाजिक न्याय मंत्रालयाअंतर्गत ही योजना काय करते? कार्य करते. कोणती योजना? तर शबरी योजना. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. प्रधानमंत्री मातृवंदना योजना कशासाठी आहे? काय? प्रधानमंत्री मातृवंदना योजना कशासाठी आहे? खूप महत्त्वाची योजना आहे ही. कशासाठी आहे? तर गर्भवती स्त्रियांसाठी आर्थिक मदत देण्यासाठी. पहा, गर्भवती स्त्रियांसाठी आर्थिक मदत आहे.
त्याच्यानंतर अजून एक महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी विचारला जातो की प्रधानमंत्री मातृवंदना योजनेमधून गर्भवती महिलांना किती रुपयाची आर्थिक मदत पुरवली जाते? किती रुपयाची? तर 5000 रुपयांची मदत पुरवली जाते. खूप महत्त्वाचं आहे. आत्ताच्या आरोग्य सेवकाचे पेपर झाले, या आरोग्य सेवकाला याच्यावरती प्रश्न विचारला होता, म्हणजे हा प्रश्न तुम्हाला पुन्हा विचारू शकतात. त्यानंतर ही योजना कधी सुरू झाली असाही प्रश्न येऊ शकतो, तर 2017मध्ये. आणि हे 5000 रुपये म्हणजे कशासाठी दिले जातात? तर महिलांनी काय करावं? पोषण आहार खरेदी करावा, चांगलं खावं, याच्यासाठी आर्थिक सहाय्य या ठिकाणी दिलं जातं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. सपोषण अभियान कोणत्या उद्देशाने सुरू करण्यात आलं होतं? सपोषण अभियान कोणत्या उद्देशाने सुरू करण्यात आलं होतं? आता बघा, अभियान कोणतं पहा, सपोषण. मग याचा उद्देश काय आहे? बेरोजगारी कमी करणे असेल का? शिक्षणाचा प्रसार करणे असेल का? अजिबात नाही. का? तर सपोषण अन्नधान्याचे उत्पन्न वाढवणे असू शकतं, पण सगळ्यात महत्त्वाचं तर काय? कुपोषण दूर करणे. मग या ठिकाणी हा याचा काय महत्त्वाचा उद्देश आहे किंवा या उद्देशाने हे सुरू करण्यात आलेलं अभियान आहे. म्हणजे मला सांगायचं काय, तुम्हाला उत्तर जरी माहीत नसलं तरी तुम्ही पर्याय वाचून उत्तरापर्यंत काय करू शकता, जाऊ शकता. मग हे अभियान कधी सुरू करण्यात आलं? तर 2018मध्ये सुरू करण्यात आलेले आहे. या अभियानाचा उद्देश काय होता तेच विचारलं, काय उद्देश होता? कुपोषण दूर करणे, कुपोषण कमी करणे किंवा दूर करणे असं म्हटलं तरी काय हरकत नाही. याचे लाभार्थी कोण असणार आहे? तर बालक आहे, त्यानंतर गर्भवती महिला आहेत व त्यानंतर स्तनदा माता आहेत. तिने लक्षात ठेवायचं काय, बालक, गर्भवती महिला, स्तनदा माता. म्हणजेच काय, तर कुपोषण कमी करण्यासाठी हे सपोषण अभियान राबवले गेलेले आहे. त्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे वळू आपण. पोषण अभियान कोणत्या संस्थेअंतर्गत राबवले जाते? कोणतं अभियान विचारले? पोषण अभियान. ऑप्शन काय बघून घ्या, महिला आणि बाल विकास मंत्रालय, त्यानंतर आरोग्य मंत्रालय, त्यानंतर शिक्षण मंत्रालय, त्यानंतर सामाजिक न्याय मंत्रालय. बाकीचे जे ऑप्शन आहे ते बघायची गरज सुद्धा नाही. महिला व बाल विकास मंत्रालयाअंतर्गत काय केलं जातं? पोषण अभियान राबवलं जातं. त्याचबरोबर ICDS योजना सुद्धा काय याच मंत्रालयाअंतर्गत राबवली जाते. लक्षात ठेवा, पोषण अभियानाची सुरुवात कधी झाली? 2018मध्ये झालेली आहे. लक्षात ठेवा, याच्यावरती सुद्धा काय प्रश्न विचारले जाणार आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया.
अंगणवाडी सेवामध्ये काय पुरवलं जातं? प्रश्न काय आहे? अंगणवाडी सेवामध्ये काय पुरवलं जातं? आता काय विचारलं आपल्याला की अंगणवाडीमध्ये नेमकं काय पुरवलं जातं? ऑप्शन काय दिलेत पहा, फक्त शिक्षण, कौशल्य विकास, पोषण आहार आणि आरोग्य सेवा, खेळणे आणि पुस्तक. मग योग्य उत्तर काय असणार आहे या ठिकाणी पहा, पोषण आहार आणि आरोग्य सेवा कुठे पूर्ण केल्या जातात? अंगणवाडीमध्ये पुरे केल्या जातात. आता या ठिकाणी अजून एक गोष्ट पूर्ण केली जाते, पण आपल्याला पर्याय तसे दिलंय म्हणून आपल्याला ते लिहावंच लागेल. फक्त शिक्षण दिलं जातं का अंगणवाडीमध्ये? तर नाही दिलं जात. पण याच्याबरोबर पहा, पोषण आहार, आरोग्य सेवा, त्याचबरोबर काय विद्यार्थ्यांसाठी पूर्व प्राथमिक शिक्षण, हे लक्षात ठेवा. या तीन गोष्टी काय केल्या जातात? अंगणवाडीमध्ये दिले जातात. पूर्व प्राथमिक शिक्षण ह्याच्यावरती सुद्धा तुम्हाला 100% प्रश्न विचारणार आहे, म्हणजे विचारणार. मग अंगणवाडी केंद्रामध्ये कोणत्या वयोगटासाठी या सेवा दिल्या जातात? तर 6 वर्ष वयांच्या बालकांसाठी, म्हणजेच 0 ते 6 वयोगट तुम्ही म्हणू शकता, लक्षात ठेवू शकता. त्याचबरोबर गर्भवती व स्तनदा माता हे पण लक्षात ठेवायचं. गर्भवती असताना मातासाठी सुद्धा काय केलं जातं? हा आरोग्य तपासणी केली जाते. त्याचबरोबर त्यांना पोषण सेवा दिली जातात. या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक तर काय, 0 ते 6 वर्ष वयोगटासाठी सेवा पुरवल्या जातात. कोणकोणत्या? पोषण कोणत्या? पूर्व प्राथमिक शिक्षणासाठी आरोग्य सेवा. त्यानंतर गर्भवती असताना मातासाठी सुद्धा काय केलं जातं? आरोग्य तपासणी केली जाते. आणि पोषण सेवा म्हणजे त्यांना कोरडा शिधा सुद्धा या ठिकाणी दिला जातो. पुढचा प्रश्न आपण बघूया. राष्ट्रीय बाल आरोग्य कार्यक्रम RBSK चे उद्दिष्ट काय आहे? काय प्रश्न विचारला बा? कोणतं? राष्ट्रीय बाल आरोग्य कार्यक्रम. आता हा आरोग्य कार्यक्रम म्हटलं, याचं उद्दिष्ट काय असणार आहे? तर याचं उद्दिष्ट असणार आहे बालकांचं आरोग्य सुधारणं. याचा शॉर्ट फॉर्म काय आहे लक्षात ठेवा, RBSK म्हणजेच काय? राष्ट्रीय बाल आरोग्य कार्यक्रम. मग आता बालकांचं आरोग्य सुधारायचं, पण या ठिकाणी प्रश्न असा विचारला जाऊ शकतो की राष्ट्रीय बाल आरोग्य कार्यक्रमांतर्गत कोणत्या वयोगटातील बालकांचं आरोग्य सुधारायचं? मग कोणत्या वयोगटातील आहे बा? तर 0 ते 18 वयोगटातील, म्हणजे 18 वर्ष वयापर्यंतच्या बालकांचे काय करायचं या ठिकाणी? आरोग्य सुधारायचं आहे. त्याच्यासाठी काय केलं जातं? त्याचं आरोग्य तपासले जातं. अजून महत्त्वाचं बघा, 2013 पासून काय केलं बा? राष्ट्रीय आरोग्य अभियानाचा भाग म्हणून सुरू करण्यात आलेलं आहे. लक्षातच ठेवायचं, याच्यावरती वारंवार प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. बालकांचे आरोग्य व पोषण सुधारण्यासाठी कोणती योजना आहे?
बालकांचं आरोग्य आणि पोषण कोणती योजना असेल तर चार पर्याय तुमच्या समोर दिलेले. योग्य उत्तर काय करायचं कमेंटमध्ये द्यायचं. अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. तसेच व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करून घ्या आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. प्रश्न पहा काय, बालकांचं आरोग्य आणि पोषणासाठी कोणती योजना आहे? तर राष्ट्रीय पोषण मिशन आहे. काय आहे? राष्ट्रीय पोषण मिशन ही योजना आहे. त्यानंतर काय करू, पुढचा प्रश्न आपण बघूया. एकात्मिक बाल विकास सेवा ICDS योजना कधी सुरू झाली? कोणती योजना? एकात्मिक बाल विकास सेवा योजना. मित्रांनो, तुम्हाला खात्री देऊन सांगतो की तुम्हाला 100% हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाणार आहे. मग ही योजना कधी सुरू झाली होती? तर ती 1975ला सुरू झाली होती. खूप महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवायचं. मी काय सांगितलंय, साल सांगितलं, पण तुम्हाला तारखा सुद्धा काय करायचं आहे लक्षात ठेवायचं आहे. 2 ऑक्टोबर 1975ला काय झालं होतं तर ही योजना सुरू झाली होती. आता या योजनेचा उद्देश काय होता हे पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. विचारू शकतात की ICDS योजनेचा उद्देश काय आहे. मग याचा उद्देश आहे पहा, 6 वर्षापर्यंतच्या बालकांचं पोषण व शिक्षण, पोषण आणि शिक्षणाचा विकास हा काय आहे ICDSचा प्रमुख उद्देश आहे. लक्षात ठेवायचं. याच्यावरती तुम्हाला सांगतो 100% प्रश्न येणार. त्याच्यानंतर अजून एक प्रश्न या ठिकाणी विचारला जाणार आहे की ICDS योजनेची महत्त्वाची अंमलबजावणी यंत्रणा कोणती आहे? कोणत्या यंत्रणेद्वारे ICDS योजनेची अंमलबजावणी केली जाते? तर कोणाद्वारे केली जाते? अंगणवाडी केंद्राद्वारे या योजनेची काय अंमलबजावणी केली जाते. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. राष्ट्रीय बाल हक्क आयोग कधी स्थापन झाला? पर्याय तुम्हाला 4 दिलेले आणि योग्य उत्तर तुम्हाला काय करायचं आहे कमेंटमध्ये द्यायचे. ह्या व्हिडिओमधून जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येतील तेवढ्या प्रश्नाचे उत्तर कमेंटमध्ये द्यायचे आणि एखाद्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडून गलत होत असेल तर त्याचं उत्तरसुद्धा काय करायचं कमेंटमध्ये द्यायचे. राष्ट्रीय बाल हक्क आयोगाची स्थापना कधी झालेली आहे? पुढचा प्रश्न आपण बघूया. राष्ट्रीय बाल हक्क आयोगालाच काय म्हटलं जातं? NCPCR असं म्हटलं जातं. मग या ठिकाणी विचारलं आपल्याला की हा जो राष्ट्रीय बाल हक्क आयोग आहे हा कधी स्थापन करण्यात आला होता? मग हा कधी स्थापन करण्यात आला होता? तर 2007 मध्ये स्थापन करण्यात आला होता. महत्त्वाचं आहे लक्षात ठेवायचं, कधी? 2007 मध्ये. कोणता? राष्ट्रीय बाल हक्क आयोग. याचं उद्दिष्ट काय आहे हे पण तुम्हाला सांगितलं ना, उद्दिष्ट याच्यावरती जास्त प्रश्न येणार. मग काय पहा, बालकांच्या आरोग्य, शिक्षण आणि कल्याण यावर लक्ष केंद्रित करणे हे काय आहे याचं राष्ट्रीय बाल हक्क आयोगाचं काय महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. त्याचबरोबर बालकाच्या हक्काचं संरक्षण आणि प्रचार हा शब्दसुद्धा काय खूप महत्त्वाचा आहे. बालकांचे जे हक्क आहेत त्याच्याबद्दल काय करायचं? प्रचार करायचा. म्हणजे काय करायचं? जनजागृती करायची. याच्यासाठी काय केलं होतं? राष्ट्रीय बाल हक्क आयोगाची स्थापना करण्यात आली होती. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. सक्षम Anganwadi yojna कोणत्या उद्देशाने सुरू करण्यात आली होती? कोणती योजना? सक्षम Anganwadi yojna. लक्षात ठेवायचं. कशासाठी सुरू करण्यात आली होती? महिला सक्षमीकरण, शिक्षण गुणवत्ता वाढवणे, बालकांचं पोषण सुधारणे आणि आरोग्य सुविधा पुरवणे. मग कशासाठी? तर बालकाचे पोषण सुधारण्यासाठी सक्षम Anganwadi yojna सुरू करण्यात आली होती. पहा, या ठिकाणी सक्षम बालक व मातांच्या पोषणासाठी. आता इथं मातांचं ऑप्शन नव्हतं, पण आपल्याला विचारू शकतात उद्देश काय आहे, ही योजना काय करते? तर अंगणवाडी केंद्रांना काय करते? अधिक चांगल्या सुविधा पुरविते. म्हणजे असं सुद्धा विचारू शकतात, अंगणवाडी केंद्रांना अधिक चांगल्या सुविधा पुरवण्यासाठी कोणती योजना सुरू करण्यात आली होती? मग कोणती? तर सक्षम Anganwadi yojna कधी सुरू करण्यात आली असाही प्रश्न तुम्हाला विचारू शकतात. तर ती सुरू करण्यात आली होती पहा 2021मध्ये. 2021मध्ये ही योजना काय करण्यात आली होती? सुधारित स्वरूपामध्ये सुरू करण्यात आली होती. दोन्ही गोष्टी काय आहे तुम्हाला लक्षामध्ये ठेवायच्या आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रीय पोषण मिशनचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? राष्ट्रीय पोषण मिशन. आता पोषण मिशन म्हटलं तर याचं उद्दिष्ट काय असणार आहे? तर पोषण दर सुधारणा करणे हेच याचं काय असणार आहे? उद्दिष्ट असणार आहे. मग राष्ट्रीय पोषण मिशन अंतर्गत उद्दिष्ट काय ठेवले बा? 2022 पर्यंत कुपोषणाचे प्रमाण काय करायचं? दरवर्षी 2% कुपोषणाचं प्रमाण कमी करण्याचं उद्दिष्ट. खूप महत्त्वाचं उद्दिष्ट होतं. काय होतं विचारू शकतात की काय उद्दिष्ट ठेवलं होतं, कशा अंतर्गत? राष्ट्रीय पोषण अभियान अंतर्गत किंवा राष्ट्रीय पोषण मिशन अंतर्गत. ठीक आहे. मग लक्षात ठेवायचं 2022 पर्यंत दरवर्षी 2% कुपोषण कमी करायचं उद्दिष्ट होतं. त्याचबरोबर पहा, बालकामधील ॲनिमिया कमी करणे आणि स्त्रियांमधील आरोग्य सुधारणे यावर सुद्धा काय होतं, याचा भर होता. आता आपण जी योजना बघतोय ना, या योजनेचं जे टार्गेट घटक आहे किंवा लाभार्थी कोण असणार आहे तर बालक आणि महिला. तर महिला कोणत्या? त्या ठिकाणी सरसकट महिला असणार आहेत का? गर्भवती महिला आणि स्तनदा माता आणि बालक या सगळ्या योजनांचा लाभार्थी जवळपास काय असणार आहे, हेच कॉमन असणार आहे.
त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न पाहण्याच्या अगोदर एक छोटीशी परंतु महत्त्वाची सूचना आहे. मित्रांनो, आपण ICDS म्हणजेच अंगणवाडी पर्यवेक्षकासाठी, त्याचबरोबर महिला व बालविकास विभागासाठी अतिशय इम्पॉर्टंट अशी व्हिडिओ सिरीज सुरू केलेली आहे. आपल्या सिरीजचं वैशिष्ट्य या ठिकाणी आपण काय केलं की TCS पॅटर्ननुसार तुमच्या संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं TCSने घेतलेल्या प्रश्नपत्रिका घेतल्या जातील. एकूण 5000 विचारलेले प्रश्न असतील. म्हणजे जर तुम्ही एवढे प्रश्न जरी केले ना तर महाराष्ट्रातल्या असल्या कुठलीच परीक्षा नाही की त्याला त्याच्या बाहेरचा प्रश्न किंवा या पॅटर्नच्या बाहेरचा प्रश्न विचारला जाईल. तुम्ही जर एवढ्या मटेरियलचा अभ्यास केला ना तर तुम्हाला या ठिकाणी 100% प्लसमध्ये मार्क पडतील. तुमचं तुमच्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये, स्वतःच्या तालुक्यामध्ये काम होऊन जाईल. ह्याच्यासाठी काय करायचं आहे तर आपलं जे growing students YouTube channel आहे याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. कुठलाही याच्यामध्ये तुम्हाला खर्च येणार नाही, कुठलीही फीस द्यावी लागणार नाही. त्यासाठी ग्रोईंग स्टुडंट्सला सबस्क्राईब करायचं, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचं आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करायचं, जास्त आपल्या दोस्त मित्रांमध्ये शेअर करत चालायचं आणि काही शंका असतील तर त्या कमेंटमध्ये नक्की कळवत चालायचं.